वळूयात पूजा खेडकर प्रकरणाकडे. पूजा खेडकर तिसऱ्यांदा गैरहजर राहिली. Pune पोलिसांनी तिसऱ्यांदा बोलावूनही ती गैरहजर होती. Pune जिल्हाधिकारी सुहास दिवसेंविरोधात छळवणुकीची तक्रार पूजाने केली होती. पूजा खेडकर संपर्क क्षेत्राबाहेर असल्याची माहिती आता मिळते. पूजा खेडकर ही अद्यापही संपर्क क्षेत्राबाहेर आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पूजा खेडकर प्रकरणामध्ये नवनवीन बातम्या समोर येत आहेत आणि आता तिसऱ्यांदा बोलवूनही, पोलिसांनी बोलवूनही ती उपस्थित राहिली नाहीये, तिचा काही कॉन्टॅक्ट होत नाहीये. अधिकची माहिती.
नक्कीच वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकरची वाशिमला बदली झाल्यानंतर तिने वाशिम पोलिसांकडे पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार केली होती.
जी
ही सगळा जो प्रकार आहे तो पुण्यातला असल्यामुळे वाशिम पोलिसांनी ही तक्रार जी आहे ती Pune पोलिसांकडे वर्ग केली होती. त्यानंतर Pune पोलिसांना या तक्रारीबाबतचा अधिकचा तपास पूजाकडून करायचा होता, पूजाचा जबाब नोंदवायचा होता. त्यासाठी Pune पोलिसांनी पूजाने ज्या ज्या दिवसापासून जबाब दिलेला आहे, ज्यावेळी त्यांच्याकडे वर्ग झालेला आहे तेव्हापासून पूजाशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत Pune पोलीस.
जी
पहिल्या दोन ज्यावेळेस तिला समज बजावले, हजर राहा असं सांगितलं, त्यावेळेस तिच्याकडून वेळ मागवून वाढवून मागितला होता. मी येते, मला वेळ वाढवून द्या असं Pune पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तिने सांगितलं होतं. परंतु त्यानंतर गेल्या आठवड्याभरापासून जी आहे ती पूजा संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे. Pune पोलिसांकडून तिला तिसऱ्यांदा जबाब नोंदवण्यासाठी हजर राहा म्हणून समज बजावण्यात आलेला आहे.
जी
परंतु आता तिच्याशी संपर्क देखील होत नाही, ती संपर्क क्षेत्राच्या बाहेर असल्याचं समजतंय आणि तिची जी तक्रार आहे ती तिच्या तक्रारीवर तिची चौकशी करायची, तिचा जबाब घ्यायचा, त्यासाठी देखील पूजा हजर राहत नसल्याचं एकंदरीत दिसून येतंय.
जी
तिसरं समज बजावलंय. आता पुढील पुढे Pune पोलीस काय करतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच अजिंक्य, या संदर्भात माहिती घेतच राहू, मात्र अजूनही एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.